श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी येण्याआधी आपल्याला देत असते काही संकेत आणि ते संकेत कोणते आहे जे तुम्हाला सुद्धा मिळत असतील तर समजून जायचं आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि आपण लवकरच आहे त्या परिस्थितीपेक्षा श्रीमंत आणि सुखी होणार आहोत. आपल्याला माहीत आहे लक्ष्मी ही धनाची देवता आहे आणि जोपर्यंत लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत नाही तोपर्यंत आपल्याला धनाची समस्या ही येतच राहणार आहे. ज्या लोकांवरती लक्ष्मीची कृपा असते त्यांच्या घरामध्ये धनधान्याची बरकत असते, ऐश्वर्य संपत्तीसुद्धा त्या घरामध्ये टिकून असते. घरामध्ये अशांतता आणि अस्वच्छता असेल अशा घरांमध्ये लक्ष्मी कधीच टिकून राहत नाही. अशा घरांमध्ये नेहमी दारिद्र्य आणि अशांतता असते. आपल्यावरती लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी आपण सतत लक्ष्मीची आराधना पूजा करून घरामध्ये स्वच्छताही राखली पाहिजे. त्याचबरोबर घरामध्ये शांतता देखील ठेवली पाहिजे, कारण ज्या ठिकाणी शांतता असते त्या ठिकाणी mata laxmi टिकून राहते. ज्या ठिकाणी शांतता नसते त्या ठिकाणी mata laxmi टिकून राहत नाही. जर आपल्यावर लक्ष्मीची कृपा झाली असलीच आणि लक्ष्मी आपल्या घरी येणार असेल तर ती येण्याआधी आपल्याला हे संकेत मिळतच असतात. तर ते कसे ओळखावेत? तर पहिला संकेत जो आहे तो म्हणजे घरामध्ये मधमाशीची पोळी होणे. आपल्या घरामध्ये कोणत्याही ठिकाणी मधमाशीने पोळे तयार केले असेल किंवा एखादी मधमाशी आपल्या घरामध्ये पोळ्या तयार करत असेल तर याचा अर्थ असा होतो की लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होणार आहे. आपल्या आयुष्यात ज्या पण काही धनासंबंधीच्या अडचणी आहेत त्या दूर होणार आहेत आणि घरामध्ये ऐश्वर्य टिकून राहणार आहे आणि आपल्याला कोणत्याही बाबतीत कसलीही कमतरता भासणार नाही. दुसरा संकेत आहे घरामध्ये एखाद्या चिमणीने घरटं बनवणं. कबूतर सोडून कोणत्याही पक्षाने जर तुमच्या घरामध्ये घरटं बनवलं आणि त्यामध्ये जर अंडी दिली तर ते अत्यंत शुभ संकेत मानले जातो. यावरून तुम्ही असे समजून जा की लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करणार आहे, लक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि तुम्हाला लवकरच धनसंबंधीच्या काही बातम्यासुद्धा मिळणार आहेत. पुढचा संकेत आहे ते म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्हाला एकदम 3 पाली दिसल्या तर हा देखील शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा होतो की लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे, लक्ष्मीची कृपा तुम्हाला प्राप्त होणार आहे. पुढील संकेत म्हणजे तुमच्या स्वप्नांमध्ये पाऊस दिसणं किंवा वाहतं पाणी दिसणं. याचा अर्थ असा होतो की लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होणार आहे, त्याचबरोबर ती तुमच्यावरती धनाचा वर्षाव करणार आहे. पुढील संकेत म्हणजे तुम्हाला सकाळी शंखाचा आवाज येणं. जर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर शंखाचा आवाज आला तर समजून जा की लवकरच तुमच्यावरती माता लक्ष्मीची कृपा होणार आहे आणि घरामध्ये धान्याची बरकत होणार आहे. पुढचा जो संकेत आहे ते म्हणजे तुम्हाला स्वप्नामध्ये लाल साडी दिसणं. जर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये तुम्ही स्वतः लाल साडी नेसलेली बघितली तर हा देखील एक शुभ संकेत म्हटला जातो.
त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या स्वप्नामध्ये पांढरा हत्ती जर दिसला तर हा देखील धन मिळवण्याचा एक संकेत आहे. त्याचबरोबर पुढचा संकेत आहे, तुम्ही जर कुठेतरी बाहेर जात असाल आणि अशावेळी एखादी कुमारिका मुलगी तुम्हाला झाडू मारताना दिसणं हा सुद्धा अत्यंत शुभ प्रसंग किंवा शुभ संकेत मानला जातो, ज्याने आपल्या घरामध्ये mata laxmi प्रवेश करणार आहे किंवा mata laxmi आपल्या घरामध्ये येणार आहे हे आपल्याला कुठेतरी हे संकेत जे आहे ते mata laxmi आपल्याला देत असते. आणि या कारणामुळे आपण जर आपल्याला असे संकेत दिसले तर माता लक्ष्मीचं स्वागत करण्यासाठी नेहमी तयार राहायला हवं. तर कसं की आपण आपल्या घरामध्ये भांडणं, वादविवाद या गोष्टी करायच्या नाही. जर तुम्हाला असे संकेत मिळत असतील, बघा जेव्हा तुम्ही भांडणं, वादविवाद या गोष्टी जर घरामध्ये चालू असतील, mata laxmi तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार असेल, पण जर त्याचवेळी तुमच्या घरामध्ये भांडणं, वादविवाद, कटकटी चालू असतील तर अशा घरामध्ये mata laxmi कधीच प्रवेश करत नाही. त्याचबरोबर जिथे अस्वच्छता असते म्हणजे खरकटी भांडी तशीच पडलेली असतील किंवा घरातलं जेवण जर उघडं असेल तर अशा ठिकाणीसुद्धा, अशा लोकांवरती सुद्धा mata laxmi कधीच प्रसन्न होत नाही. त्याच्यामुळे तापवलेलं दूध, त्याचबरोबर शिजवलेलं अन्न या गोष्टी ज्या आहेत त्या कधीही उघड्या ठेवू नका. आणि त्याचबरोबर खरकटी भांडी कधीही सिंकमध्ये तशीच पडून राहून देऊ नका. घरामध्ये नेहमी स्वच्छता ठेवण्याचा प्रयत्न करा. आता घर आहे म्हटल्यावरती पसारा होणार आहे, गडबड होणार आहे, गोंधळ होणार आहे, या गोष्टी सगळ्या मान्य, तरीसुद्धा आपण प्रयत्न करून आपल्याला जितकं शक्य होईल तितकं ते करण्याचा प्रयत्न करा की आपलं घर नेहमी स्वच्छ सुंदर राहील, जेणेकरून mata laxmi आपल्या घरामध्ये येईल. आणि त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जा राहण्यासाठी घरामध्ये नेहमी कापूर जाळा की जेणेकरून कापराचा वास जो आहे तो माता लक्ष्मीला जाऊन mata laxmi आपल्या घरामध्ये आनंदाने प्रवेश करेल. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.